मकर राशि घरच्या व्यक्तीकडून उघड होणार मोठं रहस्य, आयुष्यात सर्वात मोठे वळण. मकर राशी डिसेंबर 2025च्या घरच्या व्यक्तीकडून उघड होणार मोठं रहस्य, सावधान पण भाग्यवान महिना, आयुष्यातील सर्वात मोठा वळण. डिसेंबर 2025 हा मकर राशीच्या जीवनात एक असा टप्पा घेऊन येतो ज्याची पूर्वसूचना तुम्हाला मागील काही महिन्यापासून मिळत होती, पण तुम्ही त्याकडे गंभीरपणे पाहिले नव्हते. घरात चाललेलं काहीतरी वेगळं वातावरण, काही व्यक्तींची अचानक वाढलेली शांतता किंवा उलटपक्षी अचानक वाढलेली चिडचिड, कुटुंबातील एखादा गुप्त संवाद, तुमच्यापासून लपवले गेलेली कागदपत्रे, तुमच्याशी संबंधित एखादा आर्थिक किंवा वैयक्तिक प्रकरण, या सगळ्याचा गुंता डिसेंबरमध्ये एकदम उलगडू लागेल. या महिन्यात तुम्ही अशा एका सत्याचा उघड किंवा सत्याच्या जवळ जाणार आहात जे तुमच्या जीवनातील पुढील दशकाचा मार्ग बदलण्याची क्षमता ठेवते. हे रहस्य फक्त एक माहिती नसून तुमच्या नात्याचा पाया, तुमची सुरक्षितता, तुमचे भविष्य आणि तुमचा आत्मविश्वासावर खोल परिणाम करणारे असेल. कदाचित तुम्हाला वाटेल की हा धक्का तुम्हाला हादरवेल, पण हाच धक्का तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा बदल, सर्वात मोठा धडा आणि सर्वात मोठा लाभ बनवून येणार आहे. शनी, गुरु आणि सूर्याचा प्रभाव एकत्र मिळून तुमच्या जीवनात अशी परिस्थिती तयार करणार आहे की तुम्हाला सत्य पाहणं, स्वीकारणं आणि त्यावर निर्णायक कृती करणं भाग पडेल. या महिन्यात तुमची बुद्धी जागृत होईल, अंतर्जाती तीव्र होईल आणि तुम्ही कधी कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून सावध राहायचं हे चटकन ओळखू लागाल. डिसेंबर हा महिना तुम्हाला एखाद्या काळोखा बोगद्यासारखा शेवटी असलेल्या प्रकाशासारखा मार्ग दाखवेल. आत्तापर्यंत तुम्ही मागे वळून पाहत होता, आता तुम्ही पुढे पाहायला शिकाल. हे रहस्य उघड झाल्यानंतर तुमच्यासमोर दोन मार्ग येतील. एक जुना जो तुम्हाला खाली खेचतो आणि दुसरा नवीन जो तुम्हाला उंचावर नाही. आणि खरा फरक एवढाच असेल की तुम्ही कोणता मार्ग निवडलात. हा लेख तुम्हाला डिसेंबर 2025मध्ये घडणाऱ्या प्रत्येक बदलाच्या मागील ग्रहस्थिती, मानसिक प्रभाव, कुटुंबातील घडामोडी, आर्थिक स्थिती, करिअरमधील संधी आणि आध्यात्मिक पुनर्जन्म या सर्वांचा अत्यंत स्पष्ट आणि सखोल आढावा देणार आहे. हा महिना सामान्य नाही. हा महिना संकेत देतो तुमच्या नशिबाचा खेळ बदलणार आहे. म्हणूनच शेवटपर्यंत वाचा, कारण या लेखाच्या प्रत्येक ओळींमध्ये तुम्हाला तुमच्या जीवनातील पुढच्या तक्त्याचे उत्तर सापडेल. घरच्या व्यक्तीकडून उघड होणारा रहस्याची खरी सुरुवात डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून घरात काहीतरी बदलल्यासारखे जाणवेल. बोलण्यातली टाळाटाळी, काही व्यक्तींच्या डोळ्यातील घाबरलेपणा, अचानक बदललेली दिनचर्या, तुम्हाला टाळून घेतलेले काही विशेष बोलणे, या सगळे एकत्र येऊन तुम्हाला संशयाच्या दिशेने ढकलत राहील. काही मकर राशींना हे रहस्य कुटुंबातील संपत्ती, घर खरेदी व सही किंवा कागदपत्रे, आर्थिक बाबींशी संबंधित असेल. काहींसाठी हे एखाद्या संबंधातील सत्य असेल तर तुम्ही पूर्वी सांगितले गेले नव्हते आणि काहींसाठी हे जुनेच एखादे प्रकरण असेल जे पुन्हा समोर येईल. हे रहस्य उघड झाल्यानंतर तुम्हाला जाणवेल की आत्तापर्यंत तुम्हाला माहितीच नव्हती अशा गोष्टी तुमच्या आयुष्यावर प्रभाव टाकत होत्या. नातेसंबंधातील ताण आणि स्पष्टता, काही काळापासून चालणारे तणाव, न बोललेले प्रश्न आणि मनात दडवलेली नाराजी या महिन्यात थेट समोर येईल. जो व्यक्ती तुमच्याशी सतत दुरावा दाखवत होता त्याची खरी कारणे समोर येतील. काहींना कुटुंबातील दोन व्यक्तींमधील संघर्षाची खरी बाजू समजेल, तर काहींना जाणवेल की नात्यातील समस्या तीव्र वाटत असल्या तरी त्या फक्त गैरसमजांवर आधारित होत्या. या महिन्यात नाती तपासली जातील, पण या तपासणीमुळे तुम्हाला कोण खरा आणि कोण खोटा आहे ओळखता येईल. ज्याने चुकीचे वागले त्यांचा पर्दाफाश होईल आणि ज्याने आधार दिला तर पुढील आयुष्य तुमचं सर्वात मोठे साधं बनेल. करिअरमधील अचानक घडणारे बदल. कामाच्या ठिकाणी एखादी गोष्ट तुम्हाला दीर्घकाळ त्रास देत होती, पण नेमकं कुठे अडथळा आहे हे समजत नव्हते. डिसेंबरमध्ये तुम्हाला त्यांचे स्पष्ट उत्तर मिळेल. एखाद्या सहकारी तुमच्याविषयी चुकीची माहिती देत होते, प्रगती रोखत होता, कागदपत्रे वेळेवर न देऊन अडथळे निर्माण करत होता, याचे पुरावे समोर येऊ शकतील. काही मकर राशींसाठी हा महिना मोठा पदोन्नतीचा, पगारवाढीचा किंवा नवीन नोकरी मिळण्याचा काय करू शकतो. काहींसाठी दीर्घकाळ अडकलेला प्रोजेक्ट मंजूर होईल. एक मोठी संधी अचानक येऊ शकते आणि ती तुमच्या पुढील करिअरचा प्रवास पूर्णपणे बदलवून टाकेल. आर्थिक स्थितीतील उंच पालक. डिसेंबर 2025 हा आर्थिकदृष्ट्या निर्णायक ठरेल. घरातील एखाद्या व्यक्तीने लपवून ठेवलेली आर्थिक समस्या तुम्हाला अचानक कळू. काही मकर राशींसाठी हा महिना मोठा पदोन्नतीचा, पगारवाढीचा किंवा नवीन नोकरी मिळण्याचा काळ ठरू शकतो. काहींसाठी दीर्घकाळ अडकलेली प्रोजेक्ट मंजूर होईल. एक मोठी संधी अचानक येऊ शकते, ती तुमच्या पुढील करिअरचा प्रवास पूर्णपणे बदलून टाकेल. आर्थिक स्थितीतील उंच पालक. डिसेंबर 2025 हा आर्थिकदृष्ट्या निर्णायक ठरेल. घरातील एखाद्या व्यक्तीने लपवून ठेवलेली आर्थिक समस्या तुम्हाला अचानक कळू शकेल. एखादी गुंतवणूक प्रकरण, लोन किंवा कर्ज, मालमत्तेशी संबंधित माहिती जी तुम्हापासून दडवली गेली होती ती अचानक समोर येईल. काहींसाठी हे धक्का असू शकतो, पण काहींसाठी गोष्ट म्हणजे धक्का दीर्घकालीन समस्याचे समाधानही होईल. या महिन्यात तुम्हाला जुने पैसे परत मिळू शकतात. एखादा कोर्ट केस पुढे जाऊ शकतो अथवा मालमत्ता व्यवहारातून फायदा होऊ शकतो. मानसिक आणि भावनिक स्थिरतेचा परीक्षेचा काळ. रहस्य उघड झाल्यानंतर काही दिवस मन गोंधळलेलं, ओझोनदारांनी अस्थिर वाटू शकते. अनेक प्रश्न डोक्यात तुटतील. काल पावलं कोणासाठी, किती दिवस आणि त्याचा परिणाम काय? या स्थिरतेमुळे तुमचे अंतर्मन अस्वस्थ करेल, पण त्यातूनच तुमची मानसिकता, परिपक्वता वाढेल. या महिन्यात तुम्हाला स्वतःशी संवाद साधण्याची गरज आहे. परिस्थितीतून पळ काढण्याऐवजी सत्य स्वीकारल्यावर तुमच्या मनाची ताकद वाढेल. या प्रक्रियेच्या शेवटी तुम्ही जास्त स्थिर आणि आतून मजबूत बनाल. आरोग्यसंबंधी काळजी आणि वाढती जाण. या महिन्यात मानसिक ताण वाढणार असल्यामुळे शरीरावरही थकवा, झोपेची कमतरता, हार्मोन्स बदल किंवा डोकेदुखी यांसारख्या समस्या दिसू शकतात. काहींना जुन्या आरोग्य समस्यांची आठवण होईल. उदाहरणार्थ पचन बिघडणे, सांधेदुखी, कमजोरी किंवा रक्तदाबातील चढउतार. डॉक्टरांची मदत घेणे, आहार सुधारणा करणे, व्यायाम आणि ध्यान या गोष्टी आरोग्य सांभाळण्यास अत्यंत महत्त्वाच्या ठरतील. अचानक होणारे प्रवास आणि महत्त्वाचे निर्णय. काही मकर राशींच्या त्यांना डिसेंबरमध्ये अचानक प्रवास करावा लागू शकतो. हा प्रवास घरातील एखाद्या गंभीर विषयासाठी, नोकरीसाठी, कागदपत्रांसाठी किंवा एखाद्या मोठ्या निर्णयासाठी असू शकतो. या प्रवासामुळे काही गोष्टी तुम्हाला अधिक स्पष्ट होतील. याच दरम्यान तुमच्या पुढील आयुष्याचं महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. काहींसाठी हा प्रवास भाग्यवर्धक ठरेल. आध्यात्मिक जागृती आणि आत्मपरीक्षणाचा काळ. डिसेंबरमध्ये घडणाऱ्या घटनांमुळे तुमच्या मनातील एक नवा दरवाजा उघडेल. तुम्ही स्वतःचा विचार कराल, मी कोणावर जास्त अवलंबून राहणं योग्य होतं का? मी कोणावर चुकीचा विश्वास ठेवला का? जीवन, नाती, नशीब आणि कर्म यांच्या संबंधातील खोल समज तुमच्यात विकसित होईल. ध्यान, आध्यात्मिक वाचन, शांतता याकडे तुम्ही आकर्षित व्हाल. जीवनातील नवीन वळणाची खात्री. महिन्याच्या शेवटच्या दिवसांनी तुम्हाला जाणवेल की हे सगळं का घडलं असे रहस्य उघडेल. ज्या घटना घडल्या, जे तणाव आले, या सगळ्यामागे एक मोठी शिकवण दडलेली होती. तुम्ही नव्या आत्मविश्वासाने 2026मध्ये पाऊल ठेवणार आहात. काहींसाठी हा करिअरचा मोठा टप्पा असेल, काहींसाठी नात्यांमधील स्पष्टता, काहींसाठी आर्थिक सुधारणा. परिणाम काहीही असो, डिसेंबर 2025 हा महिना तुमचे आयुष्य दोन भागात विभागून टाकेल. आधीचा तुम्ही आणि नंतरचा तुम्ही. डिसेंबर 2025 मकर राशीसाठी फक्त एक जटिल महिना नाही, तर स्वतःचा पुनर्जन्म घडवून आणणारा काळ आहे. या महिन्यात उघडणारा रहस्य, दिसणारे बदल, उलगडणारे रहस्य आणि उलगडणारे सत्य, समोर येणाऱ्या परिस्थिती या सर्व तुमच्या जीवनातील पुढील दिशा ठरवणारे आहे. सुरुवातीला या गोष्टी कठीण वाटतील, पण मनात प्रश्नचिन्ह उभे राहतील. काही क्षणासाठी तुम्हाला वाटेल की विश्व तुमच्यावर कठोर आहे, पण जास्त जसा जसा महिना पुढे सरकेल तसतसे तुम्हाला कळेल की हे सगळं तुमच्या भल्यासाठीच घडत आहे. या महिन्यात तुम्ही शिकाल की लोकांचे खरे चेहरे कसे असतात, कोण तुमच्या पाठीशी उभा आहे, कोण तुमच्या विरोधात आहे, कोण लपून तुम्हाला अडथळा आणत होता आणि कोण तुमच्या आयुष्याची खरी चिंता करत होता. हे सर्व स्पष्टपणे समोर येईल. हे सत्य पहिल्यांदा कठीण वाटेल, पण यानंतर तुमचे निर्णय अधिक मजबूत, आत्मविश्वास पूर्ण आणि वास्तववादी असतील. करिअर, पैसा, नाती, कुटुंब, मानसिक अवस्था, आरोग्य आणि आध्यात्मिक ऊर्जा या सर्व क्षेत्रांमध्ये हा महिना तुम्हाला एक नवीन सुरुवात देणारे आहे. तुम्ही ज्या गोष्टींवर अवलंबून होता त्या गोष्टी तुटतील आणि ज्या गोष्टी तुम्हाला पुढे न्यायला हव्या होत्या त्या गोष्टी तुमच्या बाजूने उभे राहतील. कधीकधी जीवन नवीन दारे उघडण्यापूर्वी जुने दार जोरात बंद करतो. तुम्ही ज्या मोठ्या बदलाचे स्वप्न पाहत होता त्या बदलाची सुरुवात डिसेंबर 2025 पासूनच होत आहे. मनाचा भार हलका होईल, जीवनातील नकारात्मकता दूर होईल, आर्थिक चढउतार स्थिर होऊ लागतील आणि करिअरमध्ये जे अडकले होते त्याला आता गती मिळेल. स्वतःबद्दलची जाणीव वाढेल आणि तुम्ही शांत, परिपक्व आणि अधिक शक्तिशाली व्हाल. या पूर्ण महिन्यात तुम्ही शिकाल की वास्तव किती महत्त्वाचे आहे, सत्य किती शक्तिशाली आहे आणि एक योग्य निर्णय तुमचे संपूर्ण आयुष्य कसे बदलू शकते. डिसेंबर 2025 हा महिना एक संदेश घेऊन येतो, ज्याचे सत्य तुम्हाला दुखावणार असते, तेच सत्य तुमच्या पुढील आयुष्याचा पाया बनतो. आता तुमच्या आयुष्यातील अडथळे, खोटेपणा, गैरसमज आणि दडपलेले प्रसंग संपत चालले आहे. 2026 तुमच्यासाठी अधिक उघड, प्रगतिशील आणि उज्ज्वल असेल. या महिन्याचा शेवट तुम्हाला एका निर्णयात बिंदूपर्यंत आणून ठेवेल, जिथून पुढचे सर्व दिवस तुमच्या हातातील निर्णयावर आधारित असतील. वरील व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट नक्की करा आणि सांगा व्हिडिओ कसा वाटला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.